एक चतुर्थांश या ठिकाणी स्तूप हे झाकलं गेलेलं आहे या बांधकामाने. आपण जर त्याचं निरीक्षण केलं तर एक संपूर्ण अर्धाकार याचा भाग हा खोदून ठेवलेला आहे. मातीचे ढिगारे या ठिकाणी दिसतात, उंच उंच सळाके दिसतात. यावरून असं दिसते की जी बिल्डिंग किंवा जी वास्तू या ठिकाणी त्यांना बांधायची होती ती वास्तू या स्तूपाला झाकणारी वास्तू होती काय, ही शंका पहिल्यांदा निर्माण झाली.
आम्ही या अधिवेशनाच्या काळात राज्य शासनाला विनंती करणार आहे की भैया तुम्ही लोकांचा अंत पाहू नका. आता अशा स्थितीत जर लोक इथं दर्शनाला येतील आणि आपल्या दीक्षाभूमीच्या ज्या पवित्र कार्यक्रमाला आता 90 दिवस उरले आहे, त्यांच्या मनात संशय निर्माण होईल की यावर्षी कार्यक्रम कसा होणार. म्हणून राज्य शासनाने यामध्ये दखल घेऊन या आठवड्यातच काही ना काही याचा सोक्षमोक्ष लावायला पाहिजे. जर त्यांना हे काम रद्द करायचं असेल तर ते उभारलेले कॉलम नेस्त नाबूद करून पूर्ववत जमीन केली पाहिजे.
दीक्षाभूमीवर तुम्ही पाहणी केली त्या अंडरग्राऊंड पार्किंगच्या खड्ड्याची, काय काँग्रेसचं काय कन्फ्युजन आहे या सगळ्या मुद्द्यावर?
पहिली गोष्ट तर मी या ठिकाणी आपल्याला अधोरेखित करू इच्छितो की मी या ठिकाणी आणि विकास भाऊ आम्ही दोघेही नागपूरचे आमदार आहोत.
विकास भाऊ हे नागपूरचे महापौर राहिलेले आहेत आणि मी नागपूर जिल्ह्याचा पालकमंत्री राहिलेलो आहे. या ठिकाणी कोणता पक्ष नव्हे तर या ठिकाणी सामाजिक बांधिलकी आणि आमच्या या नागपूरचं वैभव जे जगाचं वैभव आहे, ज्या ठिकाणी आमच्या आस्था जुळलेल्या आहेत, ज्या ठिकाणी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक परिवर्तनाची चळवळ या देशामध्ये 1956 साली उभी केलेली होती, ज्या मातीला दरवर्षी विजयादशमीला लोक येऊन धम्मचक्र प्रवर्तन दिन या ठिकाणी साजरा करतात आणि ती माती आपल्या कपाळाला लावून या ठिकाणून आपल्या गावोगावी जातात, त्या ठिकाणचं पावित्र्य कुठंतरी धोक्यात आलं असं सोमवार दिनांक 1 तारखेच्या घटनेवरून लक्षात आल्यानंतर महाराष्ट्राच्या विधानसभेच्या सभागृहामध्ये याविषयी आम्ही आवाज उठवला आणि या विषयाला दाद मागण्याचा प्रयत्न करून या बांधकामाला स्थगिती मिळवून देण्याचा प्रयत्न या ठिकाणी आम्ही केलेला आहे. शेवटी आम्ही जनतेचे प्रतिनिधी आहोत, लोकांचे प्रतिनिधी आहोत, लोकांनी आम्हाला निवडून दिलं आणि हे सगळं घडतं यासाठी की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला भारतीय राज्यघटना दिली आणि ज्या राज्यघटनेमुळं या ठिकाणी आम्हाला लोकशाही प्राप्त झाली आणि लोकशाहीमध्ये जनसामान्य जनता ही सर्व काही असते. त्यामुळं लोकांचे प्रश्न जाणून घेणे, लोकांच्या भावना जाणून घेणे, लोकांच्या वेदना समजून घेणे, लोकांचं दुःख समजून घेणे आणि त्यामुळं त्या दिवशी बोलत असताना आम्ही त्या ठिकाणी असं म्हटलेलं होतं की विधानसभेचं पहिलं आठवड्याचं हे सत्र समाप्त झाल्यानंतर येत्या शनिवारी आम्ही दीक्षाभूमीला प्रत्यक्ष भेट देणार आणि काय बांधकाम त्या ठिकाणी झालं, त्याच्या पाठीमागे काय भूमिका आहे, लोकांना काय वाटतं हे सगळं आम्ही जाणून घेणार. म्हणून आम्ही दोघंही आमदार लोकप्रतिनिधी या नात्यानं या ठिकाणी आज आलेलो आहोत.
प्रकाश आंबेडकरांनी टीका.
या ठिकाणी आल्यानंतर पहिल्यांदा तर आम्ही परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदना केली, मानवंदना दिली, आपली मान तुकवली त्या ठिकाणी. आणि त्यानंतर ज्या ठिकाणी हे अंडरग्राऊंड पार्किंग भूमिगत वाहनतळ या ठिकाणी निर्माण होत आहे त्याची पाहणी त्या ठिकाणी केली. जेव्हा दीक्षाभूमीच्या या महास्तूपाला आम्ही भेट देत असताना त्या ठिकाणी पाणी गळताना आणि फ्लोअरवर पाणी वाहताना सुद्धा आम्ही बघितलं.
मोठा या ठिकाणी मेंटेनन्सचा प्रश्न आहे. राज्य सरकारने या ठिकाणी पर्यटन स्थळ विकास व्हावं यासाठी निधी दिला. पहिल्यांदा तर निधी देत असताना आपण या ठिकाणी ऐकलं असेल की जयभीम मित्रमंडळाच्या मुलांनी या ठिकाणी मला प्रश्न विचारला, त्यावेळेला विकास भाऊ नव्हते आणि त्यांनी म्हटलं या ठिकाणी की एखाद्या आपल्या राज्यामध्ये राष्ट्रीय स्मारक जेव्हा कोणतंही उभारतो आपण किंवा तीर्थस्थळाचा विकास करतो तर त्या ठिकाणी वेगवेगळी भूमिका राज्य सरकार घेते काय? या ठिकाणी जी माहिती प्राप्त झाली आहे त्या माहितीच्या आधारे जे राज्य सरकारनं निधी दिला तो निधी सामाजिक न्याय खात्यातनं दिला. तर थेट प्रश्न या ठिकाणी या पोरांनी मला विचारला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक जर बांधायचं असेल तर त्याला तुम्ही सामाजिक न्यायातूनच पैसा देणार आहात काय किंवा जनरलमधून पैसा देणार? राज्यामध्ये अनेक स्मारकं उभी होत आहेत, अनेक राष्ट्रीय स्मारकं आहेत आणि अनेक तीर्थस्थानसुद्धा आहेत. त्या ठिकाणी निधी देत असताना बजेटमध्ये विशेष तरतूद त्या ठिकाणी वेगळी करण्यात आलेली आहे. असं असताना या ठिकाणी सामाजिक न्यायाचाच पैसा का देण्यात आला हा पहिला प्रश्न या ठिकाणी उद्भवतो. दुसरा प्रश्न असा आहे की तुम्ही विकास म्हणता, दीक्षाभूमीचा विकास झाला पाहिजे या मताचे आम्ही पण आहोत आणि सर्व मंडळी त्या मताचे असतील, पण विकासाचा मानक का असला पाहिजे? विकासाचा मानक हा भूमिगत वाहनतळ नसतो, तर विकासाचा मानक हा जे त्या ठिकाणी मान तुकवायला, वंदना करायला, आपल्या भाग्यविधात्याला सॅल्यूट करायला जे येतात त्यांची सोय त्या ठिकाणी झाली पाहिजे, त्यांना सोयी सुविधा त्या ठिकाणी प्राप्त झाली पाहिजे. हा विकासाचा मानक असतो पर्यटन स्थळाचा किंवा स्मारकाचा.
भाऊ, आता तुमची काय मागणी आहे? हा खड्डा कधीपर्यंत बुजवायला पाहिजे, काय थोडक्यात सांगा.
पहिल्यांदा तर एक लक्षात घ्या की आम्ही जेव्हा साईटवर व्हिजिट केली, साईटवर जे उंच उंच लोखंडी त्या ठिकाणी सळाकी बांधलेल्या दिसतात, ते चित्र बघितल्यानंतर एकतर एक चतुर्थांश या ठिकाणी स्तूप हे झाकलं गेलेलं आहे या बांधकामाने. आपण जर त्याचं निरीक्षण केलं तर एक संपूर्ण अर्धाकार याचा भाग हा खोदून ठेवलेला आहे, मातीचे ढिगारे या ठिकाणी दिसतात, उंच उंच सळाकी दिसतात. यावरून असं दिसते की जी बिल्डिंग किंवा जी वास्तू या ठिकाणी त्यांना बांधायची होती ती वास्तू या स्तूपाला झाकणारी वास्तू होती काय, ही शंका पहिल्यांदा निर्माण झाली. दुसरी बाब अशी की इतकी खोदकाम करण्याची गरजच का वाटली, कुणासाठी आणि का, हा प्रश्न मी विधानसभेतही विचारला, आता आपल्या समक्ष पुन्हा मांडतो आहे. आणि आता केवळ या ठिकाणी 90 दिवस उरलेले आहेत.
मला वाटतं 12 ऑक्टोबरला विजयादशमी आहे आणि 12 ऑक्टोबरला या ठिकाणी लाखोच्या संख्येने लोक येणार, पाय ठेवायला जागा सुद्धा राहणार नाही.
12 ऑक्टोबर.
आणि ज्या ठिकाणी हे खोदकाम करण्यात आलं त्या ठिकाणून सगळ्या भाविकांना त्यांची एंट्री करण्याची त्या ठिकाणी जागा असते. तिथून रांगाच्या रांगा 3-3 4-4 किलोमीटरच्या रांगा असतात. भाविक येतात आणि दीक्षाभूमीमध्ये जाऊन त्या ठिकाणी स्तूपामध्ये जाऊन मानवंदना त्या ठिकाणी करतात, तिथली माती आपल्या कपाळाला लावतात. तर या 90 दिवसामध्ये हे जे भूमिगत वाहनतळ या ठिकाणी निर्माण झालेलं आहे त्याला राज्य सरकार बुजवणार काय? आणि बुजवत असताना त्या सळाकी कापावं लागणार, त्या सळाकी त्या ठिकाणी कापून मग बुजवणार काय, हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न की बुजवताना त्या ठिकाणी मुरूम माती वगैरे ते टाकतील, ते टाकत असताना पावसाळ्याचे दिवस आहेत, ती माती पुन्हा बसेल आणि ते खालचे पुन्हा मनोरे जे त्यांनी बांधले आहेत ते वरती येतील. एखादी दुखापत झाला, ॲक्सिडेंट झाला तर त्या संबंधाची काळजीसुद्धा राज्य सरकार या ठिकाणी घेणार की नाही ही सुद्धा चिंता मला वाटते. मी राज्य सरकार यासाठी म्हणतो आहे की निधी राज्य सरकारने दिलेला आहे, भूमिपूजन राज्य सरकारचे मुख्यमंत्री यांनी केलेलं आहे, त्यांनी या ठिकाणच्या विकासाच्या संबंधीचा जो आराखडा होता त्याचं त्या ठिकाणी अवलोकन केलं होतं की नाही याची शंका मला वाटते. दुसरं असं की आम्ही लोकप्रतिनिधी आहोत दोघंही, आम्हाला जर माहिती नसेल की या ठिकाणी काय बांधकाम होतं तर सामान्य जणांना काय वाटतंय. आणि तिसरी बाब अशी की या ठिकाणी जे आंदोलक होते त्याच्यातले काही लोक आता जे आम्हाला भेटलेत त्यांनी या ठिकाणी सांगितलं की आम्ही या ठिकाणी आंदोलन करायला आलेलो नव्हतो, आम्हाला स्मारक समितीने या ठिकाणी बोलावलेलं होतं की तुमचे जे प्रश्न आहेत, की तुमची जी शंका आहे, तुमच्या जे चिंतेचा विषय आहे तो चिंतेचा विषय आम्ही या ठिकाणी सोडवू. आणि त्यांना यायला उशीर झाला आणि उशीर झाल्यानंतर जी भीड त्या ठिकाणी झाली ती उद्विग्न झाली आणि त्याचं रूपांतर संतापामध्ये झालं. याचा अर्थ हे जे मुलं होते हे गुन्हेगार नव्हते आणि त्या ठिकाणी ज्या सळाकी उभ्या आहेत त्याला पोते जे याचे म्हणतो आपण गोनपाटाचे, ते पोते गुंडाळलेले होते, ते फाडण्यात आले. काही लोकांनी त्या ठिकाणी टायर वगैरे जाळण्याचा प्रकार केला. तर हे आंदोलक नव्हते, हे लोक चर्चा करायला आले होते, तर हे गोनपाटही फाडायला नव्हते आले किंवा टायर जाळायला आले नव्हते. जे लोक जाळायला आले असतील, मला तरी वाटतं की या ठिकाणी कुठंतरी एक काळीमा फसणारी घटना व्हावी आणि त्यातनं नागपूर काय पूर्ण देश पेटून उठावा अशा प्रकारचं कृत्य करण्या पाठीमागे कुणाचा तरी वेगळ्या व्यक्तीचा त्या ठिकाणी हात होता आणि तो त्यांनी करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. त्याला पोलिसांनी शोधलं पाहिजे, ना की ह्या पोरांना गुन्हेगारीसाठी त्यांच्यावर केसेस लावल्या पाहिजेत, अटक केली पाहिजे. मी या सर्व बाबीचा या ठिकाणी निषेध करतो आणि ज्या केसेस या ठिकाणी लावण्यात आल्यात मुलांवर त्या तात्काळ परत घ्याव्यात आणि मुलांना, हे मुलं शिक्षण शिकणारे मुलं आहेत, या बेरोजगार मुलं आहेत, हे काही चोरी करायला आले नव्हते, हल्ला करायला आले नव्हते, डकैती करायला आले नव्हते, कुणाचा खून करायला आले नव्हते, तर त्यांना न्याय मिळाला पाहिजे, एवढंच या ठिकाणी माझं सांगणं.
राऊत साहेब, हा जो डेव्हलपमेंट प्लॅन
एक मिनिट.
प्रकाश आंबेडकरांनी टीका केली.
आहे, एक मिनिट, हा जो डेव्हलपमेंट प्लॅन आहे तो 200 कोटीचा आहे, 400 कोटी त्याच्यातलं पार्किंग आहे, तर 160 कोटीचा इतर डेव्हलपमेंट आहे, त्याचा काही रिव्ह्यू केला आहे का की काय त्याच्याबद्दल?
जेव्हा कोणत्याही प्रकारचा आराखडा विकासाचा दीक्षाभूमीचा जाहीररित्या कुठं मांडण्यात आलेला नाही, इवन या ठिकाणच्या लोकप्रतिनिधी प्रतिनिधींपुढं सुद्धा तो मांडण्यात आला नाही, याचा अर्थ या ठिकाणी विकासाची कोणती गोष्टी या ठिकाणी घडणार आहेत त्याच्याविषयीची माहिती आम्हाला अजिबात नाही.
प्रकाश आंबेडकरांनी टीका केलेली आहे की त्यांनी म्हटलं आहे की ज्या पद्धतीनं हे जे झालेलं आहे त्याच्यात आमच्याच कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल, दलित नेते कोणी पुढे आले नाही, आमच्या कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल झाले.
एक लक्षात घ्या की कोणते नेते पुढे आलेत आणि कोणते नेते पुढे आले नाहीत याची माहिती राज्यातल्या सगळ्या सामान्य जनतेला आहे. कोण हा प्रश्न लावून धरतो आणि कोण या प्रश्नाच्या पाठीमागे आहेत. माझी संकल्प नावाची NGO आहे. गेल्या 37 वर्षापासून या दीक्षाभूमीवर येणाऱ्या प्रत्येक भाविकांना ते उपाशी जाऊ नये त्यासाठी आम्ही या ठिकाणी अन्नदान करतो. आमचा जो भावनिक संबंध या जागेशी आहे, मी लहान असताना माझ्या वडिलांनी या ठिकाणी 56मध्ये मला घेऊन आले होते या ठिकाणी आणि बौद्ध धम्माची दीक्षा माझ्या वडिलांनी घेतली, म्हणजे ते त्यांनी जेव्हा मला पकडलं होतं मी सुद्धा दीक्षा घेतलेली आहे. त्यामुळं माझ्या भावना या भूमीशी जुळलेल्या आहेत. या भावनांना कुणी हात घालण्याचा प्रयत्न करू नये. शेवटी ही आंबेडकरी जनता आहे, जितकी शांत दिसते तितकी शांत नाही. वेळ प्रसंग आला तर ती आपला उग्र रूप सुद्धा धारण करू शकते.
राऊत साहेब, या मागण्यापैकी एक आणखी मागणी होती की स्वास्थ्य विभागाची, कृषी विभागाची जी जागा आहे ती मिळायला पाहिजे. दोन गेट आहे ते उघडले नाही.
हे खरं आहे की दीक्षाभूमीचं जे स्तूप तयार झालं आहे त्याचे दोन द्वार आता आजपर्यंत कधीच उघडलेले नाहीत. त्यांना त्या ठिकाणी दार उघडायला त्या ठिकाणी जे यात्रेकरू आहेत किंवा भाविक मोठ्या संख्येने येतील त्यासाठी ती जागा त्यांना त्या ठिकाणी हवी आहे. मी राज्य सरकारला विनंती करेन आपल्या माध्यमातून की राज्य सरकारने हा तिढा सोडवण्यासाठी या या भूमीचा विकास करत असताना, या यात्रास्थळाचा विकास करत असताना, या राष्ट्रीय स्मारकाचा विकास करत असताना अतिरिक्त भूमी जर द्यायची गरज असेल तर राज्य शासनाने तात्काळ द्यावी आणि त्या ठिकाणी इतर बांधकाम करावं आणि ही जागा स्तूपाची मोकळी करून या जागेवर चांगलं प्लांटेशन उभं करावं. या जागेवर पिण्याच्या पाण्याची सोय नाही आहे, पाणी या ठिकाणी मिळत नाही विहिरीसाठी, त्यामुळं ते पिण्याच्या पाण्याची सुद्धा सोय या ठिकाणी करावी आणि त्या माध्यमातून या ठिकाणचं पावित्र्याचा सन्मान राखावा एवढीच या ठिकाणी विनंती आहे.
विकास भाऊ, तुम्ही पण पाहायला गेले होते, हे सगळं ऑब्झर्वेशन केलं, त्या दिवशी तुमची भूमिका होती. सभागृहात तुम्ही हा विषय आता पुन्हा मांडणार आहात का?
<clears throat> मला असं वाटतं की नागपूर शहरात ज्याही पवित्र तीर्थस्थळांचं डेव्हलपमेंट होत असेल, राज्य शासन ज्याला निधी देत असेल, तर मला वाटते की अशा ठिकाणी जर कोणाच्या भावना जोडलेल्या आहे अशा लोकांशी पहिले चर्चा करून निर्णय व्हायला पाहिजे. शहरातले जे जनप्रतिनिधी आहेत, निवडून ज्या जनतेने दिली, त्या लोकांशी चर्चा करायला पाहिजेत. मला वाटते कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकारी जर प्लान बनवून करत असतील आणि मग हा असंतोष उफाळत असेल तर याला सर्वस्वी अधिकारी, राज्य शासन जबाबदार आहे. आता भूमिका अशी झाली, अर्धवट काम पडलेलं आहे, राज्य शासनानं स्टे दिलेला आहे, 8 दिवसाचं येणारं अधिवेशन आहे. आम्ही या अधिवेशनाच्या काळात राज्य शासनाला विनंती करणार आहे की भैया तुम्ही लोकांचा अंत पाहू नका. आता अशा स्थितीत जर लोक इथं दर्शनाला येतील आणि आपल्या दीक्षाभूमीच्या ज्या पवित्र कार्यक्रमाला आता 90 दिवस उरले आहे, त्यांच्या मनात संशय निर्माण होईल की यावर्षी कार्यक्रम कसा होणार. म्हणून राज्य शासनाने यामध्ये दखल घेऊन या आठवड्यातच काही ना काही याचा सोक्षमोक्ष लावायला पाहिजे. जर त्यांना हे काम रद्द करायचं असेल तर ते उभारलेले कॉलम नेस्त नाबूद करून पूर्ववत जमीन केली पाहिजे. मला वाटते इथे पार्किंगची व्यवस्था म्हणजे डेव्हलपमेंटसाठी करोडो रुपये मिळाले तर त्याच्यात कशाचं डेव्हलपमेंट करावं, त्या डेव्हलपमेंटमुळे ही वास्तू झाकल्या जाणार आहे की नाही, हा डेव्हलपमेंटची योजना कोणाची होती, ही कोणत्या समय. आता अधिकारी सांगतात की high power committee, high power कमिटीमध्ये जर मुंबईचे लोक असतील तर त्याला मला वाटते की काही अर्थ नाही. या अशा पवित्र स्थळांच्या डेव्हलपमेंटसाठी नागपूर शहराची एक हाय पॉवर कमिटी बनवायला पाहिजे, ज्यामध्ये जनप्रतिनिधी, या क्षेत्रात काम करणारे, या स्थळांशी जुळलेले लोक आहे, या सगळ्यांशी चर्चा करूनच हे झालं असतं तर हा प्रश्न निर्माण झाला नसता. याच्यात चुकी शासनाच्या अधिकाऱ्यांची आहे, ज्यांच्या चुकीमुळे हे सगळं उद्भवलं. आता याच्यावर राज्य शासन काय करणार आहे हाही मोठा प्रयत्न आहे. हेच नाही तर आपण नागपूर शहरात अनेक ठिकाणी पहा, 200 करोड 300 करोड मिळून झाले, परंतु त्याचा काहीच फायदा होत नाही. आपण फुटाळा तलावाचं पाहिलं असेल, की तिथे 200-300 करोड रुपये खर्च झाले, त्याचा काही फायदा झाला, मग इथे अजून 200 करोड खर्च होऊन झाले. तर एवढा राज्य शासनाचा निधी सत्तेत असलेल्या कोण्याही एका पक्षाचा नाही, हा राज्याचा आहे. आणि म्हणून राज्याचा जनतेचा हा निधी खर्च होत असताना जनतेच्या भावना, जनप्रतिनिधींच्या भावना या लक्षात घेऊनच प्लॅनिंग झालं पाहिजे. आणि येणाऱ्या अधिवेशनात राऊतसाहेब आम्ही दोघेही सभागृहात आहे, याबद्दल शासनाला जाब विचारू आणि इथे काय करायचं आहे त्याचा निर्णय या आठवड्यात झालं पाहिजे अशी मागणी सुद्धा करू.
राज्य शासनाचं म्हणणं आहे की त्यांनी फक्त निधी दिला आणि हा निर्णय स्मारक समितीनं घेतलेला आहे.
नाही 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 नाही,
निधी नाही, हे याचा प्लॅन बनवणारा आर्किटेक्ट हा राज्य शासनाचा होता, स्मारक समितीचा नव्हता. म्हणून मला असं वाटतं की हे सर्व करत असताना आता इथे गाड्यांची पार्किंग करायला एरवी जागा होती आणि दीक्षाभूमीच्या दिवशी लाखो गाड्या येतात, त्या त्या पार्किंगमध्ये जाणार नव्हत्या. मग मला वाटतं की हेच पैसे दुसऱ्या कोणत्या चांगल्या कामावर इथेच लावले असते, त्याचा फायदा झाला असता.
22 कोटी आता खर्च झाले त्याच्यात, त्याचा चुराडा झाला 22 कोटी रुपयाचा.
22 कोटी खर्च झाले, हे पैसे कोणाकडून घेणार? मला वाटतं हे अधिकाऱ्यांकडून वसूल केले पाहिजे ज्यांनी हा प्लान बनवला, ज्यांच्यामुळे हे निर्माण झालं. आणि याबद्दल आम्ही सभागृहात बोलू आता.
Thank you.